बिट्टूला उठल्याबरोबर इथे सकाळीच काम लागलेलं आहे, तो म्हणजे किराणा इकडे तिकडे फेकून द्यायचा. तर तुम्हाला मी दाखवते माझ्यासोबत इथे चला. तर इथे हॉलमध्ये येऊन इथे साबणाची जी आहे इथे लाईन लावून ठेवलेली आहे आणि इथे पण अजून हुसका करतच आहे, कोलगेट काढू दे, कारण काल किराणा आणला होता तर तसाच ठेवला, आता मी लावायला घेतला.
हो मी ते
बोल ना आहे सगळं.
आई म्हणा जेवली तू?
नो.
आई जेवली तू?
तू विचार जेवली का? नो, हे स्वतःच म्हणते नो. जेवली का?
तुला मी पाहिजे.
ओके.
तुम्ही काय केलं?
नूडल्स खाएंगे हम, नूडल्स. दोन सुद्धा कट्टे होते ते मी खाली ओतले. त्यानंतर त्याच्यातला अर्धा बिट्टूनी सामान नेलंच तुम्ही बघितलं. आणि ते बाकीचं जे आहे ते मी जे डाळा वगैरे जे आहे सर्व सर्व सामान पूर्ण आमच्या डब्यामध्ये भरून ठेवते आहे, कारण की मग ते तसंच राहतं म्हणून म्हटलं सर्व डब्यामध्येच खाली करून घेते. तर मी ते एक एक करून एक एक करून जे जे रिकाम्या भरण्या आहेत त्याच्यामध्ये टाकून ठेवते आणि आमच्या जाऊबा पण थोडंफार मदत करतायत. आणि सर्वात जास्त मला मदत कोण करत असेल तिथे तर तिथे बिट्टू होती. जे जे मी वस्तू काढत होती ते ते घेऊन घेऊन तिकडे त्यांच्यासोबत काहीतरी खेळत होती, नाही तर फाडून टाकत होती, मला परतचं काम करत होती. इथे बघू शकताय अजूनही बाईचा आमच्या रिकामपणा चालूच आहे, मध्ये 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 मम्मीच्या बस.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त मजेत असा. तर आता मी जरा नाश्ता केला, रात्रीचं चिकन होतं आणि जसं ताजा भात घेऊन खाल्ला, कारण मला रात्रीचं चिकन खूप आवडतं. आणि ही बघा कुठं गेली ती, कुठे गेली ती? आणि मी लिपस्टिक लावली म्हणून बिट्टूने पण कसर कमी नाही ठेवली आहे. तर तिने पण तिच्या डोक्याला लिपस्टिक लावली आहे, तिने इथे लिपस्टिक लावली, मी इथे लिपस्टिक लावली. आणि आमच्या जवळ इथे मळवत आहेत पीठ आणि हिरोईनसारखी मारली तरी स्टाईल, त्याला आपण हिरोईनसारखं म्हणू नाही शकत, फुसकी टाईप म्हणू शकतो.
आणि घरी आम्ही बिट्टू, बाबा, मीनू, सॉरी माझे जाऊबाई आणि मी आहे. आणि बिट्टूच्या अजून आंघोळ बाकी आहे. बिट्टू कुठं गेली? ओ उई शाबास. हो बघा, तरीच म्हटलं हे कशी काय गेली, काही घेऊन गेल्याशिवाय शांत नाही बसत. थांब ग बिट्टू, बापरे काय केलंय बघ इकडे दाखव. मी मी इकडे बघ. आपल्या गोष्टी गोष्टीत हे पण घेऊन गेली आणि हे सांडवलं पण आणि त्याची खिचडी पण गेली आता. ये तरी म्हटलं एवढी धावत कशी गेली आणि शांत कशी बसली. हे तुझ्या बॅक साईडला लावते. मार उसको. कशी जीवार येते बघ ना, किती जीवार येते बघ ना. Topic change.
Hand wash करीचे.
काय करतेस ग बाई, डोळे फोडते का त्यांचे? काय ग, मॅगी खाल्ली बाबांना, मॅगी खाऊ घातली. बरं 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 बरं, बघ जा बरं बाबा, डोळ्यातच टाकते ती. बाम लावून देतेस का बाबाच्या डोक्याला ग बिट्टू? झोपला तुझ्या बाल, झोपला तुझ्या टेडी, झोपला. मॅगी खाऊ घाल टेडीला, मॅगी खाऊ घाल. किती महत्वाचं आहे.
हो, खाल्ली खाल्ली.
पास्ता पास्ता काले पास्ता. आमच्या जाऊबाईंनी त्यांच्या हिशाच्या चपात्या टाकून गेल्या, आता राहिलेले माझा.
का?
ये आधा किलो पनीर, पनीर का कर रहे हैं हम कतल. अब इसको थोड़ा थोड़ा फ्राई, सॉरी कट करके करेंगे फ्राई. और ये ढूंढ रहे हैं शायद कुछ खाने के लिए जो है नहीं.
इथे मी पूर्ण पनीरचे तुकडे तुकडे करून घेतले, छोटे छोटे, एक एक दोन दोन खात पण आहे, कारण की फ्रेश होतं, फ्रेश असले की पनीर छान लागते. आणि जे तुकडे तुकडे आहेत ते आता या कढईमध्ये मी फ्राय करून घेईल. फ्राय केलेलं पनीर छान लागतं खायला. दोन्ही बाजूला दोन कढया ठेवल्या, एकी कढईमध्ये केलं पनीर फ्राय आणि त्या एका कढईमध्ये करते आहे मसाला फ्राय, कारण मग झटपट झटपट केलं तर पटपट होतं. जेवण झाल्यानंतर इथे म्हटलं बिट्टूला झोपवते, तर इथे बिट्टू अजिबातच झोपायचं नाव नाही घेत. त्या बसून बसून दीड तासापासून मी तिथे वैतागली, माझ्या पायाला मुंग्या आलाय, पण तरीही आमचं कुकडं बाळ विचार झोपायला तयार नाही. काय रे देवा. शेवटी मी लाईट लावला आणि मी पण उठून बसली आणि तिला पण उठवलं, म्हटलं खेळ आता तू नाही झोपत तर. त्याच वेळेस मग बिट्टूच्या पप्पासुद्धा घरी आले.
पुढल्या वर्षी घे.
नहीं, अभी लेंगे हम, एप्पल फोन ही लेंगे.
नंतर घे.
मी इथे यांना माझा फोन दाखवत आहे की बघा ना माझा कॅमेरा किती खराब झाला ना, फोनच घेऊन टाकूया. ते म्हणाले बरं आहे, काही नाही, छान दिसतोय. मी म्हटलं अरे नाही नाही ना, खूप खराब झाला ना, असं करूया ना आपण एक ॲपल फोनच घेऊन टाकूया. तर त्यांनी काही लक्षच दिलं नाही. इथे त्यांनी स्वतःसाठी मॅगी बनवली. मी म्हटलं जरा, मी पण जरा लाडात आली, म्हटलं जरा द्या मग मला पण एक घास. तर मला म्हणतं बघ जो गरम आहे गरम आहे, म्हटलं असू द्या द्या. तर खरंच ती खूप गरम होती, माझं तोंडच जळलं तोंडात. इथे आमच्या दोघी जावांचं बोलणं झालं की आपण संध्याकाळी मोबाईल बघायला जाऊ. मग इथे मला ना कसं तरी कणकण व्हायला लागलं, बाहेरचं नाव काढलं की मला तसंच होतं. तर मी म्हटलं नाही ना आपण जाऊ नये. मग तिकडे आलं ते मला तू जायचं आहे की नाही मला सांग, कुठला मोबाईल घ्यायचा आहे, काय करायचं आहे, असं आमचं तिथे बोलणं चाललेलं होतं. तर माझं इच्छा होती जायची पण आणि नाही जायची पण, शेवटी आम्ही ठरवलं की जाऊ. तेवढाच आली बिट्टू आणि बिट्टू जे आहे ते पाणी घ्यायला आली आणि समोर तुम्हाला समजेल की ती पाणी कशासाठी.
आहेत पंधरा आहेत ना माझ्याकडे. ते वापरायचं पाणी आहे, प्यायचं नाहीये.
हे घे, हे घे माझ्याकडचं, हे घे, हे घे, हे घे.
ते पी दुसरं. वापरायचं पाणी पिते तू असं. मला वाटतं तरी बाबाच्या अंगावर टाकायला गेले. गड्डी हे बघ बाबाला किती ओलं केलंय.
बाप रे.
बघ ना किती आनंदी झाली ते.
मोबाईल घ्यायला जायचं आहे म्हटल्यानंतर मी इथे पटकन बिट्टूसाठी पास्ता बनवला आणि आम्ही या दोघींनी आमचं जे स्वयंपाकाचं असतं संध्याकाळचा स्वयंपाक पण करून घेतला. मी भाजी बनवली आणि आमच्या जाऊबाईंनी त्यांच्या चपात्या, कारण मोबाईल घ्यायचं म्हटलं की खूप वेळ लागतो मोबाईलच्या दुकानामध्ये, म्हणून आधी स्वयंपाक केला. पास्ता खायच्या वेळेस मी हा मोबाईल बिट्टूकडे दिला होता आणि बिट्टूने एवढा जोरात आपडला की त्याचा फ्रंट कॅमेरा आहे तो पूर्ण वाट लागली, म्हणून आम्ही तातडीने गेलो आणि मोबाईल घेतला. तर हा आहे तो फोन जो मी घेतला आहे. तर हा आहे वन प्लस. तर हा जास्त तर फोटोसाठीच आहे, तर मला फोटो आणि व्हिडिओसाठी जास्त
मोबाईल पाहिजेत होता. तसं तर काही मोबाईलचा आपण करत पण नाही, फोटो आणि व्हिडिओज जास्तच बनवतो त्यासाठी. तर त्यांनी मस्त पॅकेजिंग होती त्याची, मस्त त्यांनी आम्हाला दाखवला. मग आमची इथे जवळ हातात घेत आहेत, त्यांना विचारत आहे कसा काय फोन आहे, मग याचा आम्हाला सेल्फी कॅमेरा दाखवा, ते साधा सांगत होते. तर फोन घेऊ तर मी खूप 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 खुश झाली. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय. तर आहे माझा नवीन फोन, ये वन प्लस.